नमस्कार, नाव माझं जाहिदा सुतार, मी कराडमधून आले, साहिर शेख सर यांच्या टीममधून आहे. तर आज या उंडाळ्या गावा येथे मी आलेले आहे अंकिता मॅडमची मुलाखत घेण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी. तर त्यांना आपण एक महिना झाला फिट टू फिटचं दिलं होतं. तर हे फिट टू फिट घेण्याआधी त्यांचं किती किलो वजन आहे हे आपण जाणून घेऊया. मॅडम, नाव सांगा तुमचं.
अंकिता दत्तात्रय पाटील.
अच्छा, हे फिट टू फिट आम्ही तुम्हाला दिलं एका महिन्यापूर्वी, तर त्याच्या आधी तुम्हाला किती, तुमचं वजन किती किलो होतं?
120 होतं.
बरं, तर हे फिट टू फिट खाल्ल्यानंतर एका महिन्याचा रिझल्ट किती आहे तुमचा? किती कमी झालं वजन?
10 किलो कमी झालं.
10 किलो. बरं. पथ्य काय काय पाळलं तुम्ही?
घरातलं भाजी भाकरी फक्त खाते, बाहेरचं सगळं बंद केलं. चिकन, मटन, मासे हे सगळं बंद केलं. फक्त भाजी भाकरी खाते.
अच्छा, तर मॅडमला इतका चांगला म्हणजे रिझल्ट आलेला आहे. तर सर्वांनी ज्यांचं कोणाचं फिट